नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पडलेल्या समानार्थी शब्दांची सिरीज पाहत आहोत. हा व्हिडिओ याचा नववा पार्ट आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, खालील शब्दाचा अर्थ सांगा. कंठस्थ. याचे ऑप्शन आहेत ए तोंडपाठ, बी अलंकार, सी हार, डी दागिना. याचे योग्य उत्तर आहे ए तोंडपाठ. स्पष्टीकरण. पहिला आहे तोंडपाठ. याचे समानार्थी शब्द आहेत कंठगत, कंठस्थ, पाठ इत्यादी. दुसरा आहे अलंकार. याचे समानार्थी शब्द आहेत आभूषण, डाग, दागिना, दागिना इत्यादी. तिसरा आहे हार. याचे समानार्थी शब्द आहेत पराभव, पराजय, अपयश, शिकस्त. चौथा आहे दागिना. याचे समानार्थी शब्द आहेत आभूषण, अलंकार, भूषण, विभूषण इत्यादी. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. युद्धभूमी. याचे ऑप्शन आहेत ए विजयभूमी, बी लढाई, सी सैनिक, डी रणांगण. याचे योग्य उत्तर आहे डी रणांगण. स्पष्टीकरण. पहिला आहे जन्मभूमी. याचे समानार्थी शब्द आहेत जन्मस्थळ, जन्मस्थान, मातृभूमी इत्यादी. दुसरा आहे लढाई. याचे समानार्थी शब्द आहेत कंदन, झुंज, युद्ध, रण इत्यादी. तिसरा आहे सैनिक. याचे समानार्थी शब्द आहेत शिपाई, जवान, योद्धा. चौथा आहे रणांगण. याचे समानार्थी शब्द आहेत युद्धभूमी, रणभूमी, रणक्षेत्र, समरभूमी. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. दानशूर. याचे ऑप्शन आहेत ए खूप दान धर्म करणारा, बी पहिला क्रमांक मिळवणारा, सी पराक्रम गाजवणारा, डी शूर व्यक्ती. याचे ऑप्शन आहेत ए खूप दानधर्म करणारा. स्पष्टीकरण. पहिला आहे खूप दानधर्म करणारा. याचे समानार्थी शब्द आहेत दानशूर. दुसरा आहे पहिला क्रमांक मिळवणारा. याचे समानार्थी शब्द आहेत प्रथम. तिसरा आहे पराक्रम गाजवणारा. याचे समानार्थी शब्द आहेत पराक्रमी. चौथा आहे शूर व्यक्ती. याचे समानार्थी शब्द आहेत धाडसी, बहादूर, वीर, साहसी. प्रश्न क्रमांक चौथा, लष्कर शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए बंड, डी कोरडा, सी फेर, डी सैन्य. याचे योग्य उत्तर आहे डी सैन्य. स्पष्टीकरण. पहिला आहे बंड. याचे समानार्थी शब्द आहेत उठाव, विद्रोह, विरोध इत्यादी. दुसरा आहे कोरडा. याचे समानार्थी शब्द आहेत अनार्द्र, शुष्क, जलरहित, सुकलेला. तिसरा आहे फेर. याचे समानार्थी शब्द आहेत घेर, घेरा, परीघ, परिघी. चौथा आहे सैन्य. याचे समानार्थी शब्द आहेत फौज, लष्कर, सेना. प्रश्न क्रमांक पाचवा, शैशव या शब्दाचा आशय असलेला पर्याय निवडा. याचे ऑप्शन आहेत ए पर्वत, बी प्रसाद, सी लहानपण, डी वेदना. याचे योग्य उत्तर आहे सी लहानपण. स्पष्टीकरण. पहिला आहे पर्वत. याचे समानार्थी शब्द आहेत गिरी, डोंगर, पहाड, महिधर, महेंद्र, शैल. दुसरा आहे प्रसाद. याचे समानार्थी शब्द आहेत देव, गुरु, साधू वा मोठ्या माणसाकडून प्रसन्न झाल्याने कृपा म्हणून दिलेली वस्तू. तिसरा आहे लहानपण. याचे समानार्थी शब्द आहेत बालपण, बाल्य, शैशव. चौथा आहे वेदना. याचे समानार्थी शब्द आहेत कष्ट, क्लेश, दुवाडी, पीडा, यातना. प्रश्न क्रमांक सहावा, बाका शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए खिडकी, बी पटईत, सी ताट, डी पाट. याचे योग्य उत्तर आहे बी पटईत.
स्पष्टीकरण पहिला आहे खिडकी. याचे समानार्थी शब्द आहेत गवाक्ष, वातायन, जाळी, झरोका इत्यादी. दुसरा आहे पटईत. याचे समानार्थी शब्द आहेत धाडसी, बाका, कसबी, कुशल इत्यादी. तिसरा आहे ताट. याचे समानार्थी शब्द आहेत थाळी, पान, पात्र, परात. प्रश्न क्रमांक सातवा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. अगडबंब. याचे ऑप्शन आहेत ए एकसंध, बी बंब, सी मठ्ठ, डी लठ्ठ. याचे योग्य उत्तर आहे डी लठ्ठ. स्पष्टीकरण पहिला एकसंध. याचे समानार्थी शब्द आहेत अविच्छिन्न, संपूर्ण, अख्खा, अक्षत. दुसरा आहे बंब. याचे समानार्थी शब्द आहेत आग विझवण्याचे यंत्र किंवा पाणी तापवण्याचे विशिष्ट आकारचे भांडे. तिसरा आहे मठ्ठ. याचे समानार्थी शब्द आहेत अडाणी, अर्धवट, ठोंब्या इत्यादी. चौथा आहे लठ्ठ. याचे समानार्थी शब्द आहेत धिप्पाड, अवजड, जडशीळ, भारी इत्यादी. प्रश्न क्रमांक आठवा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. आकांत. याचे ऑप्शन आहेत ए आरंभ, बी आक्रोश, सी दुःख, डी आतुर. याचे योग्य उत्तर आहे बी आक्रोश. स्पष्टीकरण पहिला आहे आरंभ. याचे समानार्थी शब्द आहेत प्रारंभ, सुरुवात इत्यादी. दुसरा आहे आक्रोश, आक्रंदन, आकांत, कल्लोळ, चरफड. तिसरा आहे दुःख. याचे समानार्थी शब्द आहेत शोक, खेद, विषाद, पश्चाताप इत्यादी. चौथा आहे आतुर. याचे समानार्थी शब्द आहेत उत्कंठित, आतुर, अधीर इत्यादी. प्रश्न क्रमांक नववा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. फंड. याचे ऑप्शन आहेत ए वर्गणी, बी जमाव, सी बँक, डी फंड. याचे योग्य उत्तर आहे ए वर्गणी. स्पष्टीकरण पहिला आहे वर्गणी. याचे समानार्थी शब्द आहेत फंड, निधी, वाटा, हिस्सा. दुसरा आहे जमाव. याचे समानार्थी शब्द आहेत गर्दी, घोळका, झिंबाड झुंबड इत्यादी. तिसरा आहे बँक. याचे समानार्थी शब्द आहेत पैसे व दागिने सुरक्षित ठेवण्याचे व जेथून कर्ज घेता येते ती सरकारी किंवा खाजगी संस्था. चौथा आहे फड. याचे समानार्थी शब्द आहेत उभे पीक. प्रश्न क्रमांक दहावा, उसवायचाय तुझा पाषाण या काव्यपंक्तीतील पाषाण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए धातू, बी लोखंड, सी दगड, डी अचल. याचे योग्य उत्तर आहे सी दगड. स्पष्टीकरण पहिला आहे धातू. याचे समानार्थी शब्द आहेत क्रियापदाचे मूळ रूप किंवा तांबे, लोखंडासारखे चकचकीने युक्त असे खनिज पदार्थ. दुसरा आहे लोखंड. याचे समानार्थी शब्द आहेत लोह. तिसरा आहे दगड. याचे समानार्थी शब्द आहेत पाषाण, पत्थर, धोंडा, शिळा इत्यादी. चौथा आहे अचल. याचे समानार्थी शब्द आहेत स्थिर, शांत, पर्वत. प्रश्न क्रमांक अकरावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. निपुण. याचे ऑप्शन आहेत ए निबिड, बी कुशल, सी निश्चय, डी निर्भर. याचे योग्य उत्तर आहे बी कुशल. स्पष्टीकरण पहिला आहे निबिड. याचे समानार्थी शब्द आहेत गच्च, गर्द, गुडूप इत्यादी. दुसरा आहे कुशल. याचे समानार्थी शब्द आहेत निष्णात, तरबेज, प्रवीण इत्यादी.
तिसरा आहे निश्चय. याचे समानार्थी शब्द आहेत निर्धार, निग्रह, संकल्प इत्यादी. चौथा आहे निरभ्र. याचे समानार्थी शब्द आहेत ढग नसलेला, अभ्ररहित, स्वच्छ. प्रश्न क्रमांक बारावा, समानार्थी शब्दाच्या गटात न बसणारा शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए वात, बी अनिल, सी समीरण, डी शैल. याचे योग्य उत्तर आहे डी शैल. स्पष्टीकरण, पहिला आहे अनिल. याचे समानार्थी शब्द आहेत वारा, वायू, मरुत, हवा, मारुत इत्यादी. दुसरा आहे शैल. याचे समानार्थी शब्द आहेत गिरी, डोंगर, पर्वत, पहाड इत्यादी. प्रश्न क्रमांक तेरावा, अष्टपैलू म्हणजे डॅश डॅश होय. याचे ऑप्शन आहेत ए सर्वगुणसंपन्न, बी हुशार, सी कुशल प्रशासक, डी गुणी. याचे योग्य उत्तर आहे ए सर्वगुणसंपन्न. स्पष्टीकरण, पहिला आहे सर्वगुणसंपन्न. याचे समानार्थी शब्द आहेत चतुरस्त्र, सर्वगामी, सव्यसाची, अष्टपैलू. दुसरा आहे हुशार. याचे समानार्थी शब्द आहेत बुद्धिमान, चालाक, बुद्धिवान, चतुर इत्यादी. तिसरा आहे कुशल प्रशासक. याचे समानार्थी शब्द आहेत तरबेज प्रशासक, कसबी प्रशासक. चौथा आहे गुणी. याचे समानार्थी शब्द आहेत गुणवंत, गुणवान, गुणसंपन्न, सद्गुणी. प्रश्न क्रमांक चौदावा, मनमुराद या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? याचे ऑप्शन आहेत ए हमखास, बी दुर्मिळ, सी मनसोक्त, डी मनकवडा. योग्य उत्तर आहे सी मनसोक्त. स्पष्टीकरण, पहिला आहे हमखास. याचे समानार्थी शब्द आहेत निश्चित, पक्का. दुसरा आहे दुर्मिळ. याचे समानार्थी शब्द आहे दुर्लभ. तिसरा आहे मनसोक्त. याचे समानार्थी शब्द आहेत मनमुराद, मनसोक्तपणे, यथास्थित इत्यादी. चौथा आहे मनकवडा. याचे समानार्थी शब्द आहेत अंतर्यामी. प्रश्न क्रमांक पंधरावा, ग्रंथ आमचे साथी, ग्रंथ आमच्या हाती या काव्यपंक्तीतील साथी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए सोबती, बी रोग, सी साथ, डी पुस्तके. याचे योग्य उत्तर आहे ए सोबती. स्पष्टीकरण, पहिला आहे सोबती. याचे समानार्थी शब्द आहेत मित्र, सखा, स्नेही इत्यादी. दुसरा आहे रोग. याचे समानार्थी शब्द आहेत आजार, विकार, व्याधी, दुखणे. तिसरा आहे साथ. याचे समानार्थी शब्द आहेत सप्त. चौथा आहे पुस्तके. याचे समानार्थी शब्द आहेत ग्रंथ, पोथी, पृष्ठ. प्रश्न क्रमांक सोळावा, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. चव. याचे ऑप्शन आहेत ए गोड, बी तिखट, सी आंबट, डी रुची. याचे योग्य उत्तर आहे डी रुची. स्पष्टीकरण, पहिला आहे गोड. याचे समानार्थी शब्द आहेत मधुर, गोड, स्वादिष्ट. दुसरा आहे तिखट. याचे समानार्थी शब्द आहेत जलाल, जहाल, झणझणीत, तीव्र. तिसरा आहे आंबट. याचे समानार्थी शब्द आहेत आम्ल. चौथा आहे रुची. याचे समानार्थी शब्द आहेत आवड, गोडी, चव, स्वाद इत्यादी. प्रश्न क्रमांक सतरावा, या ग्रंथांच्या तेजामधुनी जन्मा येते क्रांती या काव्यपंक्तीतील क्रांती या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा.
याचे ऑप्शन आहेत ए परिवर्तन, बी शांती, सी शक्ती, डी भक्ती. याचे योग्य उत्तर आहे ए परिवर्तन. स्पष्टीकरण पहिला आहे परिवर्तन, याचे समानार्थी शब्द आहेत प्रगती, बदल, क्रांती. दुसरा आहे शांती, याचे समानार्थी शब्द आहेत निशब्दता, नीरवता, शांतता इत्यादी. तिसरा आहे शक्ती, याचे समानार्थी शब्द आहेत ताकद, कुवत, क्षमता इत्यादी. चौथा आहे भक्ती, याचे समानार्थी शब्द आहेत निष्ठा, श्रद्धा, उपासना. प्रश्न क्रमांक अठरावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. व्यासपीठ, याचे ऑप्शन आहेत ए भाषण करण्याची जागा, बी लेखन करण्याची जागा, सी वाचन करण्याची जागा, डी जेवण करण्याची जागा. याचे योग्य उत्तर आहे ए भाषण करण्याची जागा. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, चणचण या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. याचे ऑप्शन आहेत ए उणीव, बी स्वारी, सी चतकोर, डी लकाकी. याचे योग्य उत्तर आहे ए उणीव. स्पष्टीकरण पहिला आहे उणीव, याचे समानार्थी शब्द आहे गुंतवणूक, कमतरता, कमी इत्यादी. दुसरा आहे स्वारी, याचे समानार्थी शब्द आहेत घोड्यावर बसलेली व्यक्ती, मोहीम, दौड इत्यादी. तिसरा आहे चतकोर, याचे समानार्थी शब्द आहेत चतुर्थांश, पावभाग इत्यादी. चौथा आहे लकाकी, याचे समानार्थी शब्द आहेत ओज, चकाकी, चमक इत्यादी. प्रश्न क्रमांक विसावा, करामत शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए बाणेदार, बी ठराव, सी कौशल्य, डी निश्चयी. याचे योग्य उत्तर आहे सी कौशल्य. स्पष्टीकरण पहिला आहे बाणेदार, याचे समानार्थी शब्द आहेत स्वाभिमानी, मानी, आत्मसन्मानी. दुसरा आहे ठराव, याचे समानार्थी शब्द आहेत इकरारनामा, करार, करारनामा, करारपत्र. तिसरा आहे कौशल्य, याचे समानार्थी शब्द आहेत कुशलता, चातुर्य, तरबेजपणा इत्यादी. चौथा आहे निश्चय, याचे समानार्थी शब्द आहेत निर्धारी, संकल्पी. प्रश्न क्रमांक एकविसावा, आश्रय या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. याचे ऑप्शन आहेत ए आश्रम, बी चौकशी, सी आसरा, डी बिऱ्हाड. याचे योग्य उत्तर आहे सी आसरा. स्पष्टीकरण पहिला आहे आश्रम, याचे समानार्थी शब्द आहेत पर्णकुटी, पर्णशाला, निवासस्थान इत्यादी. दुसरा आहे चौकशी, याचे समानार्थी शब्द आहेत विचारपूस, परामर्श, तपास इत्यादी. तिसरा आहे आसरा, याचे समानार्थी शब्द आहेत आडोसा, आधार, आश्रय, थारा. चौथा आहे बिऱ्हाड, याचे समानार्थी शब्द आहेत राहावयासाठी भाड्याने घेतलेली जागा, घर, खोली. प्रश्न क्रमांक बावीसावा, रजत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए रौप्य, बी रत्न, सी सुवर्ण, डी चंदन. याचे योग्य उत्तर आहे ए रौप्य. स्पष्टीकरण पहिला आहे रौप्य, याचे समानार्थी शब्द आहेत रजत, चांदी. दुसरा आहे रत्न, याचे समानार्थी शब्द आहेत मौल्यवान पदार्थ, मौल्यवान खडा.
तिसरा आहे सुवर्ण, याचे समानार्थी शब्द आहेत सोने, स्वर्ण. चौथा आहे चंदन, याचे समानार्थी शब्द आहेत चंदन हा छोट्या आकारमानाचा उष्णकटिबंधीय वृक्ष असून सुवासिक अशा चंदनखोडाचा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक तेविसावा, परिमल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? याचे ऑप्शन आहे ए विवाह, बी सुगंध, सी प्रदक्षिणा, डी परिचय. याचे योग्य उत्तर आहे बी सुगंध. स्पष्टीकरण पहिला आहे विवाह, याचे समानार्थी शब्द आहेत परिणय, लग्न. दुसरा आहे सुगंध, याचे समानार्थी शब्द आहेत सुवास, अमोद, परिमळ इत्यादी. तिसरा आहे प्रदक्षिणा, याचे समानार्थी शब्द आहेत परिक्रमण, परिक्रमा, परिभ्रमण. चौथा आहे परिचय, याचे समानार्थी शब्द आहेत ओळख, माहिती. प्रश्न क्रमांक चोवीसावा, निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. याचे ऑप्शन आहेत ए विवेचन, बी लोकाचार, सी निर्णय, डी निकेतन. याचे योग्य उत्तर आहे ए विवेचन. स्पष्टीकरण पहिलं आहे विवेचन आणि निरूपण म्हणजे एखाद्या गोष्टीचे व्यवस्थित निरीक्षण किंवा परीक्षण करण्याची, समजण्याची क्रिया. दुसरा आहे लोकाचार, याचे समानार्थी शब्द आहेत लोकव्यवहार. तिसरा आहे निर्णय, याचे समानार्थी शब्द आहेत निश्चय, निर्णय, निकाल इत्यादी. चौथा आहे निकेतन, याचे समानार्थी शब्द आहेत गृह, घर, आलय, निकेतन इत्यादी. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, पुढीलपैकी कोणता शब्द रावा शब्दाचा समानार्थी शब्द नाही? याचे ऑप्शन आहेत ए शुक, बी राघू, सी पल्लव, डी पोपट. याचे योग्य उत्तर आहे सी पल्लव. स्पष्टीकरण पहिला आहे रावा, याचे समानार्थी शब्द आहेत शुक, राघू, पोपट. दुसरा आहे पल्लव, याचे समानार्थी शब्द आहेत आंचल, आचळ, पदर. पार्ट नऊ हा इथेच संपलेला आहे. त्यासोबतच ही सिरीजही आपण इथे संपवत आहोत. तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे आहे ते आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.